मुलांच्या शाळेच्या डब्यासाठी किंवा मधल्या वेळेला खाण्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे. हा आहे ब्रेड चीज कटोरी. मस्त लागतो, यम्मी लागतो, पटकन होतो. कसा करायचा ते आज आपण बघूया. ब्रेड चीज कटोरीसाठी आपल्याला रेग्युलर जो बाहेर ब्रेड मिळतो तो घ्यायचा आहे आणि तो लाटण्याने असा थोडासा दाबून घ्यायचा आहे, म्हणजे ना तो थोडा स्प्रेड होतो असा. आणि आता इथे एक मी वाटी घेतली आहे, त्या वाटीने आपल्याला हे गोल कापून घ्यायचं. हे असेच सगळे ब्रेड आपल्याला तयार करायचे आहेत. बरं, हे जे आहे ते काही वाया जाणार नाही. याचे आपण ब्रेड क्रम्स करू शकतो किंवा ब्रेडचा चिवडा करू शकतो, कशातही आपण हा ब्रेड वापरू शकतो, त्यामुळे हे काही वाया वाया जाणार नाही आहे. आता इथे मी व्हाईट ब्रेड घेतलेला आहे. तुम्ही कुठलाही तुमच्या चॉईसचा ब्रेड घेऊ शकता. आजकाल मार्केटमध्ये खूप सारे ब्रेड आलेले आहेत. ब्राऊन ब्रेड आहे, व्हीट ब्रेड आहे, मल्टीग्रेन ब्रेड आहे, कुठलाही घेऊ शकता, त्याला काहीही असं बंधन नाही आहे. मी माझ्याकडे घरी होता हा, त्यामुळे तो वापरते. मी इथे सगळे ब्रेडचे स्लाईस करून घेतलेले आहेत, मला पाहिजे तसे गोल आकारामध्ये. आणि आता हा हे जे उरलंय ते आत्ता मी ठेवून देणार आहे बाजूला. ब्रेड चीज कटोरी करण्यासाठी इथे मी तीन प्रकारच्या सिमला मिरची घेतले, लाल, पिवळी आणि हिरवी, आणि स्वीटकॉर्न घेतलेले. याच्यात तुम्ही हव्या त्या भाज्या घालू शकता, म्हणजे गाजर किसून घालू शकता किंवा मशरूम घेऊ शकता, जे तुम्हाला भाजीत आवडत असेल, कांदा घेऊ शकता, कुठल्याही भाज्या तुम्ही घेऊ शकता. आता याच्यामध्ये मी थोडंसं चीज घालते. त्याच्यानंतर थोडंसं मीठ, काळी मिरी पूड, हे पिझ्झा मिक्स हर्ब्स, थोडेसे चिली फ्लेक्स आणि त्याचबरोबर इथे आता मी बाहेर जो रेडीमेड पिझ्झा पास्ता सॉस मिळतो तो घेतला आहे. तुम्ही घरी पण करू शकता. एक दोन चमचे तो घातला आहे आणि हे सगळं आता नीट कालवून ठेवायचं आहे. छान मिक्स करून घ्या सगळं. याच्यात तुम्हाला हवं असेल तर थोडा टोमॅटो सॉस पण घालू शकता, तोही छान लागेल. सो आपलं ब्रेड चीज कटोरीचं सारण तयार आहे. म्हणजे आता इथे आपले हे ब्रेड तयार आहे, हे सारण तयार आहे. हे का आता आपलं ब्रेड चीज कटोरीचं काय काय साहित्य परत एकदा सांगते. इथे आपण ब्रेड सगळे कापून घेतलेले आहेत जसे आपल्याला हवे तसे गोल. इथे सगळं सारण तयार करून घेतलेलं आहे. हा रेडीमेड पिझ्झा पास्ता सॉस जो बाहेर मिळतो तो आहे, बटर आहे आणि थोडं चीज आहे. आता तयार कसं करायचं तेही बघा. ब्रेडच्या एका साईडला मी बटर लावून घेते आणि थोडासा हा हा असा मधून कापते आणि दुसऱ्या बाजूनी हा जो सॉस आहे तो थोडासा लावून घेते आणि हा जो मधला कापलेला पोर्शन आहे ना तो असा करायचा आहे आणि हे दाबायचं आहे आणि थोडंसं दाबून ठेवायचं. आपलं हे आप्पे पात्र आहे. आप्पे पात्रामध्ये आपण ब्रेड ठेवलेला आहे, त्याच्यावर थोडंसं आपलं हे सारण घालायचं आणि वरून थोडंसं चीज. अशाच पद्धतीने हे आता बाकीचे सगळे आपण भरून घेणार आहोत. आता इथे मी सगळे आपले कटोरी ब्रेड कटोरी भरून ठेवलेले आहेत. तुम्हाला दाखवलं होतं कसे भरायचे ते. गॅस बारीक ठेवलेला आहे, मोठा ठेवू नका, नाहीतर ब्रेड आहे तो पटकन जळण्याची शक्यता असते, त्यामुळे गॅस बारीक ठेवायचा. आणि आता हे वरचं चीज जे आहे सगळं ते मेल्ट होईपर्यंत आपल्याला झाकून ठेवायचं आहे. बघूया आपण आता.
येस, तुम्ही बघू शकता छान आपलं चीज मेल्ट झालेलं आहे. आणि आपले मस्त ब्रेड चीज कटोरी तयार आहे. मी गॅस बंद करते आणि आता हे सगळे एक एक काढून घेते. याच्यावर आपण थोडेसे चिली फ्लेक्स घालू शकतो. मुलं खाणार असतील तर चिली फ्लेक्स नाही घातले तरी चालेल. आणि त्याचबरोबर थोडेसे मिक्स हर्ब्स. तर मंडळी, आवडलं की नाही ही रेसिपी? आहे की नाही करायला सोपी आणि मुख्य म्हणजे मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल अशी ही रेसिपी आहे. अशाच मस्त यम्मी रेसिपी बघायला आणि मला भेटायला उद्या नक्की लीना सुगरण कट्ट्याला भेट द्या. तोपर्यंत बाय.